भाजप, शिवसेना, रिपाई व राष्ट्रवादी एकत्र आली आहे. भाजप, शिवसेना, रिपाई व राष्ट्रवादी, मग का होणार नाही महाविकास आघाडीची बरबादी? विनाकारण लागू नका आमच्या नादी, विनाकारण लागू नका आमच्या नादी. आम्हीच आहोत खरे गांधीवादी आणि आंबेडकरवादी. आम्ही आहोत रंगाने सावळे, आम्ही आहोत रंगाने सावळे, म्हणूनच आम्ही आहोत छत्रपतींचे सच्चे मावळे. काँग्रेसकडे उडून गेले आमच्याकडून कावळे, काँग्रेसकडे उडून गेले आमच्याकडून कावळे, आणि आमच्यासोबत राहिले सच्चे मावळे. देशभर होत आहे नरेंद्र मोदींची स्तुती, देशभर होत आहे नरेंद्र मोदींची स्तुती, म्हणूनच महाराष्ट्रामध्ये मजबूत होत आहे आपली महायुती. मोदींमुळे वाढली आहे विकासाची गती, मोदींच्यामुळे वाढली आहे विकासाची गती, त्यामुळे विरोधी पक्षांची भ्रष्ट झाली आहे मती. तर आज इथे आपण सगळे पक्षाचे लोक, तीन पक्षाचं सरकार आहे असं आपण म्हणताय, पण आम्ही सुद्धा तुमच्या सोबत आहोत. तीन पायाची गाडी काही जास्त वेगाने चालणार नाही, त्यासाठी तीन पायांची जी गाडी आहे ती गाडी थोडी ताकदीनं चालणार नाही, त्यासाठी आरपीआयच्या एका चाकाची आवश्यकता आहे. आम्ही आहोत, आपल्यासोबत आहोत. माननीय एकनाथ शिंदे यांनी अत्यंत मोठं डेअरिंग केलं, ते लवकर करायला पाहिजे होतं, पण उशिरा केलं. अजितदादा, माननीय अजितदादा हे आमचे चांगले मित्र आहेत, डेअरिंगबाज आहे. अजितदादांनी सुद्धा अत्यंत चांगली भूमिका घेतली आणि देश तर विकासाच्या दिशेनं मोदींच्या नेतृत्वाखाली पुढे जात आहे. तर मोदींना साथ देणं अत्यंत आवश्यक आहे, पण मोदींना साथ देण्याऐवजी हे सगळेच लोक हे मोदींना हरवण्यासाठी, कारण त्यांना विकास होऊ द्यायचा नाही. देशाचा विकास करण्यासाठी मोदी सातत्यानं प्रयत्न करतायत, त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये आम्ही आहोत.
आज आमचं या ठिकाणी आलेलं आहे वराड. आज या तापडिया हॉलमध्ये आमचं आलेलं आहे वराड, कारण आम्हाला या ठिकाणी भेटणार होते भागवत कराड. भागवत कराड यांनी औरंगाबादसाठी, आपल्या संभाजीनगरसाठी अत्यंत जवळजवळ 25,000 कोटीचे प्रोजेक्ट या ठिकाणी आणले. ते मंत्री नसताना त्यांनी जवळजवळ खासदार असताना मी आणि ते एकाच वेळेला राज्यसभेमध्ये आलेलो आहे. मी 2014 पासून राज्यसभेत आहे. माननीय नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली आरपीआय त्यांच्यासोबत आहे. आता आमचे कवाडे सर सुद्धा आमच्यासोबत आलेले आहेत. बाकीच्या आरपीआयच्या गटाने यावं, काय पाहिजे असेल तर यावं, उपाशी राहायचं असेल तर तिकडेच राहावं. तर देश योग्य दिशेने पुढे चाललेला आहे. कोण म्हणतो या देशाचं संविधान बदलणार आहे? जो संविधान बदलेल त्याचा आम्ही सत्यानाश केल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणतो संविधान? विनाकारण आमच्या समाजामध्ये गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न काँग्रेसवाले करतायत. ज्या नरेंद्र मोदी यांनी नवीन संसद भवन बांधलं, त्या संसद भवनाला, आपल्या संसद भवनाला संविधान सदन हे नाव दिलेलं आहे. ज्या नरेंद्र मोदींनी 125वा बाबासाहेब आंबेडकरांचा 125वा जन्मदिवस 2 दिवसाचं स्पेशल अधिवेशन बोलावून घेतलं, त्यामध्ये चर्चा करण्यात आली आणि 26 नोव्हेंबरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाच्या संविधानाचा ड्राफ्टिंग कमिटीचे चेअरमन म्हणून डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि पंडित जवाहरलाल नेहरूंना दिला होता. तो दिवस जो आहे तो दिवस देशभर पाळायचा हे त्यांनी सांगितलं आणि देशभर संविधान दिवस पाळला जातो. ते मोदी कसे काय संविधान बदलतील? ते काँग्रेसला बदलतील, राष्ट्रवादीला त्या पवार साहेबांच्या बदलतील, राहुल गांधीला बदलतील. संविधान बदलण्याचा काय प्रश्न? हे सांगतात की संविधान बदलणार नाही, संविधान बदलणार नाही. यांच्याकडे दुसरा अजिबात दुसरा कार्यक्रम नाही. या देशामध्ये जोपर्यंत आहे नरेंद्र मोदींची आंधी, कसे बनतील प्रधानमंत्री राहुल गांधी? आणि आंधी जी आहे ती आंधी काही लवकर संपणार नाही. तुम्ही किती प्रयत्न करा. इंडिया नावाच्या आघाडीने जेवढा प्रयत्न करायचा तेवढा प्रयत्न त्यांनी करावा. आम्ही मैदानात आहोत, आमची टीम मैदानामध्ये आहे. तुम्हाला काय खेळायचं आहे तुम्ही खेळा. आम्ही ठरवलंय की आम्हाला 400 पेक्षा जास्त रन पाहिजे. 400 पेक्षा जास्त नसल्या तरी आम्हाला 400 रन पाहिजेत, बाकीच्या तुम्ही घ्या.
400 पार आम्हाला अशा पद्धतीनं आम्ही एवढं काम केलेलं आहे की मागच्या वेळेला भाजपच्या 303 जागा आल्या होत्या निवडून. या वेळेला त्याच्यापेक्षा अत्यंत चांगलं वातावरण आहे. जेवढ्या शिव्या द्यायच्या असतील तेवढ्या द्या तुम्ही नरेंद्र मोदींना. नरेंद्र मोदी अत्यंत मजबूत असणारे, कणखर असणारे पुरुष आहेत आणि नरेंद्र मोदी जे आमच्या टीमचे कॅप्टन आहे आणि माझ्यावर जबाबदारी आहे, माझ्यावर राहुल गांधी आउट करणे जबाबदारी सोपवलेली आहे. त्यामुळे मी असा बॉलिंग करीन, असा बॉलिंग करणार आहे की मी त्यांना एक सुद्धा रन काढू देणार नाही. त्यामुळे आम्ही तयार झालेले अशा पद्धतीचे खेळाडू आहोत. आम्ही काय असे तसे नाही. माझ्यावर आमच्या समाजात लोक टीका करतात, ते तिकडे गेले तिकडे गेले, तिकडे नाही जाणार जाणार कुठं? ज्या काँग्रेस पक्षाने बाबासाहेब आंबेडकरांना हरवलं, 2 वेळेला हरवलं बाबासाहेबांना, मुंबईमध्ये भंडाऱ्यामध्ये 2 वेळेला हरवलं. आणि या काँग्रेसने मला ते शिर्डीमध्ये हरवलं. मी हरलो, मी पडलो पडलो, पण मी जास्त वेळ पडलो ना, लगेच मी उभा राहिलो. त्यामुळे ठीक आहे, राजकारणामध्ये जर असलंही तरी आज या ठिकाणी आमचे संदीपान भुमरे जे आहेत, तुमच्याकडे आहे रोजगार हमी, तुमच्याकडे आहे रोजगार हमी, पण आम्ही पण नाही कमी. आणि रोजगार हमी खातं पण माझ्याकडे होतं. शरद पवारांनी रोजगार हमीचं खातं माझ्याकडे दिलं होतं, दारूबंदीचं खातं माझ्याकडे दिलं होतं. मी बोललो मला हे खातं नको. का नको? दारू बंदच होत नाही तर काय त्याचा उपयोग आहे? तर आम्ही सगळेजण काम करणारे लोक आहोत. खेड्यापाड्यातल्या लोकांचं काम करणं, शेतमजुरांचं, शेतकऱ्यांचं काम करणं, गरीब मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, माझी मागणी आमची आहे. ही मागणी सगळ्यात अगोदर या पट्ट्यांनी केलेली आहे, मी केलेली आहे सगळ्यांना अगोदर.
दलित, आदिवासी आणि ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण द्या अशी आमची मागणी असणारच आहे. माननीय एकनाथ शिंदेजी, देवेंद्र फडणवीसजी, अजितदादा पवार यांचं जे सरकार आहे त्यांचं म्हणणं हेच आहे की मराठा समाजाला टिकणारं आरक्षण देणार, मराठा समाजाला आरक्षण देताना ओबीसी समाजावर अन्याय होणार नाही याची खबरदारी घेणार, अशा पद्धतीची भूमिका त्यांची आहे. माझी सूचना.